आज दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर हिंगोली येथे सकाळी ठीक दहा वाजता समाजभूषण मधुकरराव मांजरमकर यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य मोफत आरोग्य तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे उद्घाटन माननीय आमदार तानाजी मुटकुळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी नगर अध्यक्ष जगदीशराज खुराना, आयोजक डॉक्टर सचिन टापरे, कयाधू हॉस्पिटल हिंगोली, प्रीतम सरकटे सेवा प्रतिष्ठानचे प्रीतम सरकटे, हमीद प्यारेवाले, ॲडव्होकेट दीपक मांजरमकर, ॲडव्होकेट विजय धवसे, doctor Ram Munde, doctor Deepak More, doctor Ayodhya Mutkule, doctor Pallavi Tapase, doctor Nitin Agarwal, doctor Nitin Phatale, doctor Mangesh Kurude व आरोग्य तपासणी करणाऱ्यांची मोठ्या प्रमाणावर गर्दी दिसून आली. Arun Dipke, T V seven, Hingoli.
हिंगोलीत गेल्या पन्नास साठ वर्षापासून इथं त्यांचं वास्तव्य आहे आणि त्यांनी सामाजिक क्षेत्रात अत्यंत निरपेक्ष, कुठली आशा न बाळगता त्यांनी जे काम केलेलं आहे आणि त्यांचं फळ म्हणून आज त्यांची सर्व मुलं, वकील साहेब असोत, त्यांचे डॉक्टर असोत किंवा पेट्रोल पंप चालवणारे त्यांचा मुलगा असोत, ही सर्वजण सुव्यवस्थित आणि एक समाजाला आदर्श देणारी माणसं घडवण्याचं काम काकांनी केलेलं आहे. मी माझ्या परिवाराच्या वतीनं काकांना उदंड आयुष्य लाभो आणि अशीच समाजाची सेवा करण्याची ताकद त्यांना भगवान गौतम बुद्धांनी द्यावी अशी त्यांच्या चरणी प्रार्थना करतो. आणि मला इथं घाई गडबडीत येता आलं. संध्याकाळच्या कार्यक्रमाचा काकांचा नि निरोप होता, पण मुंबईला जाण्याचं महत्त्वाचं काम असल्यामुळं मला जावं लागलं, म्हणून मी म्हणलं आत्ताच आत येतो आणि काकांचं दर्शन घेऊन पुन्हा पुढे जातो. म्हणून पुन्हा एकदा आपण सर्वजण काकांना हार्दिक शुभेच्छा देऊया. त्यांच्या भावी आयुष्यात अत्यंत निरोगी आयुष्य आणि खूप मोठं आयुष्य त्यांना लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.